पुण्यातील राजगुरुनगर खेडवाडा रोड येथे दोन पीडित लहान मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आला. या संदर्भात संबंधित आरोपीला फाशी देण्यात यावी या मागणीसाठी बुधवार दिनांक एक जानेवारी रोजी अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी या समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. सदर मोर्चा शिवतीर्थ पवई नाका येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता.
पंचवीस तारखेला जे राजगुरुनगरला जे प्रकरण घडले, गोसावी समाजाच्या दोन चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं. याविषयी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ या चार दिवसापासून तालुक्यात, जिल्ह्यात जन आक्रोश मोर्चाचं नियोजन चालू आहे. तरी या शासनाला विनंती आहे की या केसेसला फास्टॅग कोर्स फास्टॅग कोर्टात घेऊन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमजी यांचा नियुक्ती करावी. व तसेच आज मी बघतोय टी व्ही नाईन असेल, वेगवेगळे चॅनेल असेल, या चॅनेलवर या राज्यात भडकलून उठलेला विषय म्हणजे सत संतोष देशमुख सरपंचाचा विषय. होय, शंभर टक्के संतो संतोष देशमुख सरपंचांना न्याय मिळायलाच पाहिजे. आम्ही त्याबद्दल गोसावी समाजाकडून पण त्यांना पाठिंबा देतोय. पण मला एक सरकारला सांगायचं आहे की महत्त्वाचा विषय, दोन छोट्या चिमुकली आज त्यांचा खून केला गेला, आपलं लक्ष कुठं आहे? हा विषय तुम्ही उचलून धरताय. या विषयाला पूर्ण दाबून तुम्ही एकदम कोपऱ्यात आणून ठेवलाय. जर मी या गोसावी समाजाकडून या शासनाला अनेकदा परत परत विनंती करतोय, आमच्या समाजातल्या या भारतामध्ये कुठं कुठं गोसावी समाज आहे तिथं या शासनाने गोसावी समाजावरती अन्याय करायचा प्रयत्न केला किंवा त्यांचा विचार विचार घेतला नाही तर या सरकारला आम्ही सोडणार नाही. आणि हे जे काही विषय चालू आहे त्यावर एकच आरोपी कसा आहे? आरोपी भरपूर असतील, अजून चार पाच सहा आरोपी शंभर टक्के असतील, तरी सरकारनं त्या हॉटेल मालकाची अजून चौकशी केली नाही, त्या हॉटेल मालकाला अजून अटक केली नाही. हे जे काही विषय आहे शासनानं लवकरात दौरावर घ्यायचा आहे. आणि जे परप्रांतीय लोक या महाराष्ट्रात येतात, नीच नीच प्रवृत्तीचे जे परप्रांतीय आहेत या महाराष्ट्रात येऊन हे जे काय खाजगी कंत्राटदार आहे त्यांना या शासनानं आळा आणावा. हे जे काय परप्रांतीय इथंपर्यंत पोहोचतात त्यांची माहिती ज्या त्या एरियातल्या पोलीस स्टेशनला ठेवायची या गरज आहे, ते शासनाने त्यासाठी समिती नेमवावी व बाहेरून जे परप्रांतीय येतात त्यांच्यावर आळा आणावा, ही गोसावी समाजाकडून विनंती आहे. वारंवार
की आमचा राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथून. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा आडसूट करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो.
तुमची मागणी काय नाही शासनानं?
आमची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे.
आरोपीला फाशी झाली पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
घटना कधीची आहे?
आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला अ, जर सरकारने अ, त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे द्या, आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघतो.
आज एका मुलीचा विचार नका करू, आमच्या कमा समाजाचं झालं असं नका समजू. उद्या तुमच्या पण घरात पोरी आहेत, जेव्हा तुमच्या घरात असं घडेल तेव्हा तुम्ही उभा राहणार का? आज आमचा गोसावी समाजाच म्हणून आम्ही काय लढू? तुम्ही मराठी समाज पण लढले पाहिजे. मुलगी म्हणजे आमच्याच घरात जन्म घेते, सर्व सर्व समाजमध्ये आहे मुली.
सगळ्या सगळा सर्व समाज आणि सर्व सर्व एकच लँग्वेज, एकच लँग्वेजमध्ये आपण कोणतीही एकच लँग्वेजमध्ये आहे म्हणून आपण कोणता विचार करू शकत नाही, कारण की हे सगळे लँग्वेज आपण एक भारत भारत इंडियामध्ये राहतो.
आपल्याला जातीवाद नाही सांगत आहे गोसावी.
इंडियामध्ये राहून जर आपण हे सगळे सहन करत असेल तर त्या सरकारचा काय फायदा नाही. सरकार एवढंच चांगलं आहे की जेणेकरून मुलींना आपण न्याय द्यायला पाहिजे. A girl child is a future woman, a girl child is a future man. Don't kill her, don't kill her. म्हणजे मुलगी आहे म्हणून आपण तिला आता एक प्रकरण असं आहे, आता हे राजगुरुमध्ये आहे म्हणून आम्ही आलो नाहीये, हे सगळ्याच मुलींसाठी आहे, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
सगळ्यासाठी, महाराष्ट्रासाठी सांगतो आम्ही, पूर्ण ऑल महाराष्ट्रासाठी.
त्यामुळे आम्ही हा मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि आमच्या या दोन चिमुकल्यांना न्याय मिळाला, त्यामुळे आम्हाला हे न्याय मिळावा म्हणून आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे.